धुळ्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या चॉकलेटमध्ये अळ्या सापडल्या. भोनगाव जिल्हा परिषदेच्या शाळेतला हा धक्कादायक प्रकार. श्रीवर्धनजवळ पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन. वेली गावाजवळच्या जंगलात बिबट्या मोकाट फिरताना दिसला. काही वाहन चालकांनी फोटो काढले. मुंबई गोवा महामार्गावर वाईन वाहतूक करणारा एक टेम्पो उलटला. वाईन रस्त्यावर सांडली. ही घटना रत्नागिरीच्या लांजा शहराजवळ घडली. मात्र वाहतुकीवर कोणताही परिणाम नाही. साताऱ्याच्या सज्जनगड ठोसेघर रोडवरील बोर्डे घाटात एक कार दरीत कोसळली. 4 जण कारमध्ये होते. त्यापैकी एका महिलेची सुटका, इतरांचा शोध सुरू. बीड परळी मार्गावर बुलेट स्वारानं 5 दुचाकींसह एका रिक्षाला दिली धडक. या प्रकरणी पोलीस तपास सुरू. पुणे इंदापूरमध्ये 80 वर्षाच्या वृद्धानं 26 वर्षाच्या गतिमंद मुलीवर बलात्कार केला. नगर पोलिसांनी आरोपीला केली अटक. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी चंद्रपूरमधील मेळाव्यात आदिवासी नृत्याचा समावेश. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदीप गिरमेन विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे भास्कर जाधव यांचा आदिवासी ठेका राजकीय हेतूनच समजला जात आहे. अमरावतीमध्ये जोरदार पावसामुळे माटरगाव येथील पुलावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू. बैलजोडी घेऊन जाणारे आणि दुचाकीस्वार अशा 2 जणांचे प्राण स्थानिकांनी वाचवले. नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. कापसाच्या पिकांचंही प्रचंड नुकसान. कापसाला योग्य भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी. मिरची आणि सोयाबीनच्या पिकाचंही नुकसान. धुळ्यात परतीच्या पावसामुळे गहू, कापूस, हरभरा आणि मक्याचं पीक पाण्याखाली. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. तत्काळ मदत करण्याची मागणी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.